झेप घे अस्मानाकडे पसरून पंख.
झोप घेणारा झेप घेऊ शकत नाही आणि झेप घेणारा झोप घेऊ शकत नाही. आयुष्यामध्ये तोच माणूस मोठा होतो ज्याच्याकडे तीन गोष्टी असतात, कर्तृत्व, नेतृत्व आणि वक्तृत्व. ज्याला जगामध्ये निर्माण करायची आहे आपली डिमांड, अरे ज्याला जगामध्ये निर्माण करायची आहे आपली डिमांड, त्याला वक्तृत्वावर असली पाहिजे कमांड, त्याची वक्तृत्वावर असली पाहिजे कमांड.
नमस्कार, आज आपण करमाळा तालुका करमाळा तालुक्यामधील कोर्टी गावामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी अकरा वर्षाचा महावक्ता ज्याने अनेक राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय अशा शंभर वक्तृत्व स्पर्धा जिंकलेल्या आहेत, अशा या अकरा वर्षाच्या वक्तृत्व स्पर्धेमधील महावक्त्याची मुलाखत आज आपण गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलवरती घेणार आहोत. प्रथमतः आपण त्यांचा परिचय आपल्या यूट्यूबरला करून देऊया. नमस्कार, गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सुरुवातीस आपला परिचय द्या.
नमस्कार, माझे नाव स्वराज रवींद्र दवणे आहे. मुक्काम पोस्ट कोर्टी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मी आता सहावी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव त्रिमूर्ती विद्यालय, रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेज, टाकळी.
साहेबांना विचारलं, आपण मला का मारलं? तर ते कडाडले साधारण म्हणाली, शिवा शिवा, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये मला स्त्रियांना नाचवणारा नाही, स्त्रियांना वाचवणारा शिवाजी उभा करायचा आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्त्रियांना वाचवणारा शिवाजी उभा राहिला होता.
ही वक्तृत्व कलेची आवड तुमच्यामध्ये निर्माण कशी झाली?
माझे वडील रवींद्र नारायण दवणे हे प्राध्यापक आहेत आणि त्यांनी असा कोणत्या व्याख्यानाला जायच्या आधी ते तयारी करायचे आणि मग ते कशी तयारी करतात, शब्दप्रयोग कसे करतात हे आम्ही पाहायचो. आणि ते असं व्याख्यानाला गेल्यानंतर आम्ही असं खाली बसलेलं असायचो, मग ते वर व्याख्यान करायचे, मग ते आम्ही पाहायचो कसं ते शब्दफेक कसे करतायत, कसं बोलतायत असं पाहायचो, हातवारे कसं करतायत, हे हे पाहिल्यानंतर आम्हाला ते त्याची प्रेरणा निर्माण झाली.
आज तुमचं वय अकरा वर्ष आहे, पण ज्यावेळेस तुम्ही लहान असताना पहिलं भाषण केलं त्यावेळेस तुम्हाला भीती वाटली का?
पहिल्यांदा मी अंगणवाडीला होतो तेव्हा माझं वय पाच वर्ष होतं आणि तेव्हा मी पहिलं भाषण केलं होतं. मग माझ्यामध्ये असा एक उपजत गुण आहे की मला स्टेजवरती या क्षेत्रात जाण्याची, स्टेजवर गेल्यानंतर मला कोणतीच अशा प्रकारची काही भीती वाटली नाही,
बोलण्याची कधीच भीती वाटली नाही?
कधीच भीती वाटली नाही ह्या क्षेत्रात.
अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, या देशाला त्या तिथं शिवा पाहिजे. अशा झालं माझं यमाला भक्त मराठ्यांच्या तलवारीवर मराठ्यांचे रक्त. अरे गिरवा पुन्हा जिजाऊ शिवबाचा पाडा, मेणातल्या तलवारी आता परत बाहेर काढा. हर हर माझ्याशी एक हवा पाहिजे, हर हर माझ्याशी एक हवा पाहिजे, स्वदेशाला त्या जिजाऊ शिवा पाहिजे. असे राजे झाले अफजल खान, स्वातंत्र्याचे पाकिस्तान केले. अरे मुठभर मातीसाठी लाखोंचे प्राण गेले. आता मराठ्यांना आरक्षण मिळालेच पाहिजे, आता मराठ्यांना आरक्षण लेच पाहिजे. प्रत्येकाच्या घरात शिवबा जन्मलाच पाहिजे.
काही मुलांना खेळण्याची आवड असते, काही मुलांना पोहण्याची आवड असते, काही मुलांना फिरण्याची आवड असते, पण मला लहानपणापासून या क्षेत्राची खूप आवड होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, राजमाता जिजाऊ या यांचा इतिहास वाचल्यानंतर आम्हाला प्रेरणा मिळते. हे आमचे आराध्य दैवत आहेत. करमाळा तालुक्यामध्ये यश कल्याणी सेवा भवन संस्था आहे आणि या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गणेश भाऊ करे पाटील हे दरवर्षी वसंत महोत्सवामध्ये दरवर्षी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करतात आणि मी त्यामध्ये दरवर्षी प्रथम क्रमांक मिळवला आहे. आदरणीय गणेश भाऊ करे पाटील यांनी आम्हाला वक्तृत्व स्पर्धेसाठी खूप प्रेरणा दिलेली आहे.
धाव घे तू शिखराकडे, भय सोडून दे.
आपलं वक्तृत्व चांगलं आहे हे कसं ओळखायचं? आपण भाषण करताना, व्याख्यान करताना ज्या वेळेस आपण एखादा मुद्दा मांडतो आणि त्या मुद्द्यावर लोकांनी मनापासून जर टाळ्या वाजवल्या तर म्हणायचं आपण वक्तृत्व कलेत अवगत झालेलो आहोत, आपल्याला ती कला येत आहे. मला भाषण करताना कधीच भीती वाटली नाही, पण ज्या वेळेस भाषण संपल्यानंतर निकाल असतो त्यावेळेस सांगतात की उत्तेजनार्थ क्रमांक पहिला, उत्तेजनार्थ क्रमांक दुसरा, उत्तेजनार्थ क्रमांक तृतीय क्रमांक, द्वितीय क्रमांक, प्रथम क्रमांक असं ज्या वेळेस सांगतात त्यावेळेस माझ्या हृदयाचे ठोके खूप असे वाढलेले असतात. पण ज्यावेळेस सांगतात की या वक्तृत्व स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचा विजेता आहे स्वराज रवींद्र दवणे, त्यावेळेस मला खूप आनंद होतो. हा हा आनंद मला गगनात मावत नाही, इतका आनंद होतो मला.
जगातील प्रथम क्रमांकाचे कोलंबिया विद्यापीठ. या विद्यापीठात आजपर्यंत शिकलेल्या टॉप शंभर विद्यार्थ्यांची यादी तयार करण्यात आली. या यादीमध्ये अनेक राजकीय नेते, शास्त्रज्ञ, विचारवंत होते. अरे, अल्बर्ट आईन्स्टाईन सारखा शास्त्रज्ञ सहाव्या क्रमांकावर होता. मग कोलंबिया विद्यापीठाच्या आजपर्यंतच्या इतिहासातील प्रथम क्रमांकाच्या विद्यार्थ्याचं नाव होतं भारतरत्न, विश्वरत्न, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
ज्याला जगामध्ये निर्माण करायची आहे आपली डिमांड, अरे ज्याला जगामध्ये निर्माण करायची आहे आपली डिमांड, त्याला वक्तृत्वावर असली पाहिजे कमांड, त्याची वक्तृत्वावर असली पाहिजे कमांड.
महात्मा गौतम बुद्धांपासून ते नरेंद्र मोदीपर्यंत ज्यांनी ज्यांनी भाषणावर कमांड मिळवली होती त्यांनीच राजसत्ता उपभोगल्या आहेत. आज जेवढे आमदार आणि खासदार आहेत त्यांपैकी सत्तर टक्के आमदार आणि खासदार हे त्यांच्या भाषण कलेमुळेच तिथे पोहोचलेले आहेत.
तिसरा गट इयत्ता पाचवी आणि सहावी या गटातला पहिल्या क्रमांकाचा वसंत वक्ता आहे, वसंत विजेता आहे. इयत्ता सहावी, त्रिमूर्ती विद्यालय टाकळी, कुमार स्वराज रवींद्र दवणे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या वक्त्याचं स्वागत करूया. स्वराज रवींद्र दवणे.
एखाद्या सभेमध्ये नऊ दहा लोक बोलतात, पण आपल्या लक्षात एकच व्यक्ती राहतो ज्याची वक्तृत्वावर कमांड असते. आजपर्यंत मी चार राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा, वीस जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा आणि तालुकास्तरीय अनेक अशा वक्तृत्व स्पर्धा जिंकलेल्या आहे. आणि हे सगळ्या मिळून वक्तृत्व स्पर्धा माझ्या शंभरपेक्षा अधिक वक्तृत्व स्पर्धा झालेल्या आहेत. शंभरपेक्षा जास्त प्रमाणपत्र, शंभरपेक्षा जास्त ट्रॉफी आणि तीस गोल्ड मेडल मिळ मिळ मी मिळवलेले आहेत आणि लाखो रुपयाचं पारितोषिक बक्षीस मी मिळवलेलं आहे.
गेली बदलून दुनिया सारी, मोबाईलची किमया न्यारी. गेली बदलून दुनिया सारी. घरात नाही भाकरीला आटा, घरात नाही भाकरीला आटा, पण मोबाईल मध्ये भरपूर डाटा, पण मोबाईल मध्ये भरपूर डाटा. घरात खायला नाही सब्जी, घरात खायला नाही सब्जी, पण पोरग मोबाईलवर खेळतय पबजी, पण पोरग मोबाईलवर खेळतय पबजी. आप्पा गेलं ना आलं ऍप्स, आप्पा गेलं ना आलं ऍप्स, बापाला पोरग म्हणतय पॉप्स, बापाला पोरग म्हणतय पॉप्स. आई गेली ना आलं आयफोन, आई गेली ना आलं आयफोन, मोबाईलवर चॅटिंग करतात काय पण. नेटवर्क आलं सगळ्यांच्या दारी, अहो नेटवर्क आलं सगळ्यांच्या दारी. गेली बदलून दुनिया सारी, मोबाईलची किमया न्यारी.
झोप घेणारा झेप घेऊ शकत नाही आणि झेप घेणारा झोप घेऊ शकत नाही. जीतता वही है जिसको जीतने की नशा मालूम होती है और जी हारता वही है जिसे जीतने की नशा मालूम नहीं होती. कुणाला पान खायचं व्यसन आहे, कुणाला सिगरेट ओढायचं व्यसन आहे, कुणाला दारू प्यायचं सुद्धा व्यसन आहे, पण मला जिंकण्याचं व्यसन आहे, जिंकण्याचं व्यसन आहे.
ज्ञानाचा सागर, मायेचा आगार, सर्वाहुनी थोर भीम माझा. हराला नाही, झुकाला नाही, हराला नाही, झुकाला नाही, लढत राहिला भीम माझा. उंचवली मान ती तिरंग्याची शान, उंचवली मान ती तिरंग्याची शान.
जगात महान भीम माझा जगात महान.
क्रिकेटला ठरवलेले नियम आहेत, खो खोला ठरवलेले नियम आहेत, कबड्डीला ठरवलेले नियम आहेत, पण वक्तृत्वाला ठरवलेले असे नियम नाहीत. मला वाटतं की वक्तृत्वाला सुद्धा असे ठरवलेले नियम असावेत. वक्तृत्व स्पर्धा ही खूप चांगली व स्पर्धा आहे, पण या स्पर्धेत काही ठिकाणी पार्सलिटी केली जाते. ही पार्सलिटी होऊ नये म्हणून निय नियम करायचे असतात. एखादा स्पर्धक आपले जीव तोडून असे प्रयत्न करत असतोय की माझा नंबर यावं म्हणून असं तो प्रयत्न करत असतो आणि तो जातो तिथं भाषण म्हणतो, पण तिथे पार्सलिटी केल्यामुळे त्याचा नंबर येत नाही, तो उदास होतो. अशी पार्सलिटिंग होऊ नये यासाठी नियमांची गरज आहे. आयुष्यामध्ये तोच माणूस मोठा होतो ज्याच्याकडे तीन गोष्टी असतात, कर्तृत्व, नेतृत्व आणि वक्तृत्व. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.